मनोज जरांगेंच्या आमरण उपोषणाचा आजचा चौथा दिवस. जरांगेंची तब्येत खालावली. राज्य सरकार वीस तारखेला विशेष अधिवेशन बोलावण्याची शक्यता. अशोक चव्हाणांचा भाजपामध्ये प्रवेश. प्रवेशावेळी भाजपाला दिली एकवीस रुपयांची देणगी. तर चव्हाणांच्या भाजपा प्रवेशामुळे आमची ताकद वाढली, फडणवीसांचं वक्तव्य. चव्हाणांच्या भाजपा प्रवेशानंतर काँग्रेस सतर्क. मुंबईत काँग्रेस नेत्यांची बैठक संपन्न. पुढील रणनीतीवर चर्चा. दिल्लीतून हायकमांड राज्यातील नेत्यांच्या संपर्कात. पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेशातील शेतकरी दिल्लीच्या वेशीवर. तणाव वाढला. पोलिसांकडून जमाव पांगवण्यासाठी अश्रुधुराचा मारा. राज्यभरात माघी गणेशोत्सवाचा उत्साह. सिद्धिविनायक दगडूशेठ मंदिरासह राज्यातील गणपती मंदिरात भाविकांची गर्दी. दिवसभर विविध कार्यक्रमांचं आयोजन.